माझ्या चेस्टमध्ये खूप सगळा कफ झाला आहे, त्याच्यामुळे मला दिवसातनं तीन वेळेस निम्युलायझरने जे स्टीम दिली जाते. आणि रात्रीचं तर मला खोकला येतो आणि नेमकं खोकला आल्यावर जिथे जखम आहे तिथेच पेन होत राहते. तर दिवसाची सुरुवातच माझी सलाईन इंजेक्शनने. त्यानंतर प्रशांतजींनी मला चहा बनवून आणला, मी ब्रश केला, तो चहा पिला
थोडंसं लिटिल
आणि त्यानंतर डॉक्टरांनी मला
मग द्यायचे ना, द्यायचे ना, या.
पेन कमी होण्यासाठी ना.
थोडंसं चालवलं, त्या मुलींनी माझी हेल्प केली आणि मी थोडंसं वॉक केलं.
हो,
काही पेन नाही आहे.
शॉर्टद्वारे मी हे तुमच्याबरोबर शेअर केलं आहे, प्लीज माझा लुक इग्नोर करा.
काहीच नाही
ते मेडिसिनची वगैरे बरीच स्वेलिंग माझ्या पूर्ण बॉडीवर आहे, त्याच्यामुळे मी एकदम फुगलेली आहे.
ना ना, थोडंसं तेवढं बरोबर. या तिथपर्यंत जाऊन या,
अशी पण मी काही बारीक नाही आहे, वजन माझं वाढलेलंच आहे. पण आत्ता इथून पुढे खूप काळजी घ्यायची आहे हेल्थची. तुम्ही सगळ्या मला सांगता पण आहे तसं की आता इथून पुढे काळजी घे, आणि नक्कीच काळजी घेणार आहे. तर हे बघा, इथे मी म्हणजे ऑपरेशननंतर सेकंड डे मला उभं केलं होतं आणि थर्ड डे मला थोडंसं चालवलं.
या. फिरा सावकाश, फिरायचं सावकाश, गोल गाडी फिरल्यासारखं. हा, लगेच झटके नाही मारायचं, अंगाला पीळ नाही द्यायचा तोपर्यंत.
म्हणजे आज सॅटरडे, ज्या दिवशी मी चालते त्या मुलीची हेल्प घेऊन एक चक्कर मारला मी. मला तसं काही चक्कर वगैरे काही आली नाही, छान वाटलं.
ही बघा ही सारिका, मी ॲडमिट आहे आणि ही सांगते यांना आपण खाली सोडून येऊ आणि या त्यांचं त्यांचं येत बसतील, आणि एकीकडे मला सांगते की तुम्ही गेल्यावर करमणार नाही. हं? म्हणजे नेमकं काय समजायचं? हां, बघा यांचं प्रेम बघा, या मला खाली सोडून येणार आहे hospital च्या बाहेर. हां. Hello everyone, good evening all. आज आहे सॅटरडे. प्रशांतजी रोजप्रमाणे आज मला गुळाचा चहा घेऊन आले होते. एक दोन मैत्रिणींनी कमेंट केले की साय असलेला चहा पिऊ नको, त्याच्याने तुला कफ होईल. परंतु मला मला बिना साय असलेला चहा आवडत नाही, तरीसुद्धा मी आता अवॉइड करण्याचा प्रयत्न करेल. दुसरी गोष्ट, आत्ता मी चालली, म्हणजे ऑपरेशन तर माझं परवा झालं, काल मला उभं करण्यात आलं होतं आणि आत्ता बऱ्यापैकी पकडून मला असं चालवलं, बऱ्यापैकी चालली मी, मला बरं वाटलं ऑपरेशननंतर पहिल्यांदा मी चालली. आणि इथे hospital मध्ये नर्स वगैरे आहे स्पंजिंग करायला, परंतु मला नर्सबरोबर कम्फर्टेबल नाही वाटलं, तर मी सांगितलं की नाही, प्रशांत जे करतील माझं स्पंजिंग. तसं मला तर आंघोळ करावीशी वाटते, दोन तीन दिवस झाले आंघोळ केलेली नाही. दोन तीन कसं मी या hospital मध्ये आल्यापासून आंघोळ केलेली नाही.
किती दिवस झाले तेही आठवत नाही आता मला, तीन चार दिवस तर झाले. तर आंघोळ नाही माझी, पण मग प्रशांतजींनी छान माझं स्पंजिंग करून दिलं, कपडे वगैरे चेंज करून दिले. त्यांना मीच हार्ड लॉंग ड्रेस आणायला लावला होता. आणि बाकी बाकी काय आत्ता चालल्यामुळे जरा वेळ झाला मला, अर्धा तास चालून. चालल्यानंतर थोडासा दम लागला. आता ऑपरेशन पाठीवर आहे आणि बऱ्यापैकी आहे मोठं, पण चालताना काही त्रास नाही झाला. आणि काही मैत्रिणींचं म्हणणं आम्हाला मैत्रीण म्हणते तर thank you नको म्हणू बा, तर तो तुमच्या मनाचा मोठेपणा. आणि एका आत्ता एका ताईंचा कमेंट होता बरं का, हिंदीमध्ये होता की बुवा एक आठवड्या पहिलेच ठरलं आणि कशी मुलगी आहे, तिने सुट्टी घेऊन यायची ना. मला हसायला आलं त्या कमेंटवर. म्हणजे काय लोकांना म्हणजे काय काय बोलावं काय कळे ना मला. आता तुम्ही मला सांगा, ती बिचारी माझी मुलगी एकवीस वर्ष वय आहे तिचं, तिची परीक्षा चालू आहे. आता मला इथे बघायला प्रशांतजी, प्रतीक, माझी बहीण आली आहे, माझ्या माहेरचं सारखं कोणी ना कोणी येत राहतं, दवाखाना आमचाच घरचा आहे. आज माझी भाची मला डब्बा घेऊन आल्या, डॉक्टर त्या मला घरून डब्बा घेऊन आल्या, घरचेच आहे सगळे. आता माझं लक्ष ठेवायला इतके सगळे लोक आहे, तिच्याऐवजी परीक्षा द्यायला दुसरं कोणी जाऊन बसू शकतं का? बरं, अशी कोणती स्वार्थी आई असेल जगात जिला वाटेल की आपल्यामुळे आपल्या मुलीचं नुकसान व्हावं? हं, माझी मुलगी अक्षरशः व्हिडिओ कॉल करून रडते रात्री की सॉरी मम्मा, मी तुझ्याजवळ नाही आहे. पण ती परीक्षा पण सोडून दे येऊ शकत नाही ना. म्हणजे काय बुवा आपण कमेंट करतोय नाही का? इतके सगळे लोक आहे, बघता ना तुम्ही, तरी मी काय शूट नाही घेत. आता सारखे रिलेटिव्ह चालू असतात. आता अशा सिच्युएशनमध्ये आपण मी इतरांना म्हणणं की शूट घे शूट घे, बरं दिसतं का? सारखं कोणी नाही तर कोणी माझ्याकडे बघायला चालू आहे. तिची परीक्षा चालू आहे तिथे आणि असा कमेंट होता. मी त्यांनाही तसंच उत्तर लिहिलं की मला बघायला इथे खूप लोक आहे बुवा, तिची परीक्षा तर तिच्या शा तिच्याऐवजी दुसरं कोणी जाऊन नाही देऊ शकत ना असं. आणि मेजर काही नाही, तुम्ही बघू राहिले मी ठणठणा ते मस्त. आज तर माईंनी खूप छान खिचडी करून आणली होती, खाल्ली मी ती. दुपारी फ्रूट खाल्ले, आत्ता चहा पिला, सगळं माझं चाललं आहे ठेपशीर असं. चला तुम्हाला अपडेट देत राहते. काही मैत्रिणी म्हणता किती छान सोनाली तू अशा याच्यात पण आम्हाला अपडेट देते. मला छान वाटतं तुमच्या सगळ्यांशी हे शेअर करायला. आणि मग तुम्ही जे कमेंट करता ना ते वाचायला पण की अरे वा, माझ्याबरोबर माझ्या किती सगळ्या मैत्रिणींच्या प्रार्थना, दुवा, सदिच्छा आहे म्हणून मी एवढी फटाफट रिकवर होते नाही का. चला कोणी काही म्हणू, आपल्याला माहिती योग्य काय अयोग्य काय.
तुम्ही केलं का जेवण?
हा, मी केलं.
का फक्त त्यांनाच चारताय?
नाही, मी केलं ना, मी केलं. तिचं सारखं चाललं, तू जेव्हा आधी, तू जेव्हा आधी, केव्हाच चाललं. पण मला आपल्याला नाही ना बरं वाटत, पेशंटने काही खाल्लं नाही, आपणच जेवायचं. मी जेवले आणि मग तिला घाल. दोघी सोबतच बसलो, पण मग तिला फोन आला प्रतीकचा,
हा का?
करीनाचा, प्रतीकचा. तुझं जेवण?
माझं जेवण आता घरी जाऊन.
बाई ग, किती वेळ होता असेल ना? किती वाजता?
हम्म.
नऊ दहा?
साडे दहा.
हा का? बाई ग, जेवले का झोपले?
हम्म.
अगं मी बसली होती जेवायला,
घर जवळ आहे का इथून?
हा, इथंच आहे पाच मिनिट.
बरं आहे मग काय.
मी बसून जेवून बघितलं पण नाही बसता आलं मला, म्हणजे दम लागला खूप,
हा.
कळ लागली असं,
हा का?
कळ लागली कमरेला.
कळ लागली. बसली होती ती, कळ लागली.
Hello everyone, good morning all. आज आहे संडे. आत्ता मी जे तुम्हाला सांगणार आहे ते मी तुम्हाला म्हणजे थोड्या दिवसानंतरही सांगितलं तरी काही फरक पडणार नाही आहे, परंतु मला असं वाटतं त्या गोष्टीचं जेवढं गांभीर्य, जेवढं सिरियसनेस मी ज्या वेळेस घ्यायला हवा होता त्यावेळेस घेतला नाही आणि म्हणून आज ही वेळ आली आहे. म्हणून ते किती सिरियस आहे हे माझ्या आज लक्षात आलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ह्याच वेळेस मी ते तुम्हाला सांगणं योग्य राहील. आता ज्या मैत्रिणी रेग्युलर माझे व्हिडिओ बघतात की सोनाली नेहमी सांगते बुवा मला स्लिप डिस्कचा त्रास आहे, स्लिप डिस्कचा त्रास आहे. आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे की अशी म्हण आहे की आपलं शरीर हीच खरी आपली संपत्ती. परंतु जोपर्यंत आपण एखाद्या मोठ्या गोष्टीचा सामना करत नाही, एखाद्या मोठ्या संकटाला सामोरं जात नाही, तोपर्यंत आपण जागरूक होत नाही. असंच काही माझ्या बाबतीत झालं. अचानक मला माझ्या कमरेच्या डाव्या बाजूला पेन व्हायला लागली. ती पेन कधी डाव्या बाजूला व्हायची, कधी उजव्या बाजूला, कधी डाव्या पायात व्हायची, कधी उजव्या पायात. मग आम्ही ठाण्याला एक डॉक्टर होते, हाडांचे तज्ज्ञ, त्यांच्याकडे मी गेली. त्यांनी काही मेडिसिन दिले, परंतु मला काही फरक पडला नाही. आणि माझ्या आईचं साधारण तेवीस वर्षापूर्वी काकतकर काकतकर डॉक्टरांकडे, विजय काकतकर, मणक्यांचं ऑपरेशन झालेलं होतं. एक असतं ना आपला विश्वास, आणि ते बऱ्यापैकी फेमस ऑर्थोसर्जन आहे. आम्ही असंच भाचीचं लग्न होतं म्हणून येणार होतो नाशिकला, तर मग आम्ही विचार केला की आपण डॉक्टरांनाही दाखवून घेऊ. आता प्रशांतजींना.
मेडिकल नॉलेज बऱ्यापैकी आहे. त्यांनी काय केलं की आपण पहिले एम आर आय काढू आणि मग डॉक्टरांकडे जाऊ, म्हणजे एम आर आय बघून डॉक्टरांना क्लिअर कट कळेल की काय प्रॉब्लेम आहे. एम आर आय घेऊनच डॉक्टरांकडे गेलो आणि मग त्यांनी एम आर आय बघून सांगितलं की तुमची डिस्क जी आहे ती स्लिप झाली आहे. म्हणजे मला त्यांनी ते समजवलं. त्यांच्याकडे ते आर्टिफिशियल मणके वगैरे ते असतं ना डॉक्टरांकडं, प्रत्येक दोन मणक्यांच्यामध्ये एक डिस्क असते आणि ती मागे सरकली आहे म्हणे. त्याच्यामुळे काय होतं, मागे सरकल्यामुळे मग ती मागच्या नसांवर तिचा दाब पडतो आहे आणि तो दाब पडल्यामुळे खाली पायांना व्यवस्थित असा रक्तपुरवठा होत नाही आहे, त्याच्यामुळे तुमचे पाय दुखताय म्हणे, असं त्यांनी मला ते रिझन सांगितलं. एकदम छान सिम्पल भाषेत त्यांनी मला ते एक्सप्लेन केलं. मग मी त्यांना विचारलं की नाही का आपण विचारतो की मला हे का झालं बुवा, कशामुळे झालं. मग त्यांनी मला माझं लाईफस्टाईलबद्दल विचारलं की तुम्ही काय करतात, काही काम करता का, हाऊसवाईफ आहात का, वर्किंग आहात का. मी ते सगळं सांगितलं. ते बोलले तुम्ही काही हिलचं काही घातलं आणि असं तुमचा पाय ट्विस्ट झाला, असं काही झालं का. त्यावेळेस मग मी त्यांना सांगितलं की ट्विस्ट झालाही असेल म्हटलं, मला एवढं आठवत नाही, परंतु हो मी ब्युटी पेजंट करत होती बरेच आणि त्यानंतर मी बऱ्याच मुलींचे ग्रूमिंग क्लासही घेतले. मग त्यांना शिकवतानाही मला परत हील घालावं लागायचं, कधी तीन इंच, कधी चार इंच, कधी पाच इंच, तेवढ्यापुरतं का होईना. मग ते बोलले एक तर तुमचा अशी टाच ट्विस्ट झाली असेल हिलवरून कधी, किंवा मग तुम्ही मोटर बाईकवर जात असताना स्पीड ब्रेकरवर असं आपण म्हणतो ना जर्क बसला, असं गाडी उधळते बघ, झटका बसलो थोडक्यात, त्या मोटरसायकलवर तुम्हाला कधी असं जर्क बसला असेल, किंवा मग तुम्ही वर्कआउट करताना खूप जास्त जड वजन उचललं असेल, असे त्यांनी बरेचसे कारणं एक्सप्लेन केले. मला वाटलं की हो, एक तर माझं हिलवरून पाय सटकला असेल किंवा मी जिममध्ये जास्त वजन डेडलिफ्ट मारताना उचलून घेतलं असेल. हे मला रिअलाईज झालं की या दोन गोष्टी शक्यता आहे आपल्याबरोबर होण्याची. त्याच्यानंतर त्यांनी मला काय सांगितलं, याच्यानंतर तुम्हाला फॉरवर्ड बेंडिंग म्हणजे कमरेतून पुढे वाकायचं नाही आहे. त्यांनी लिटरली मला असा टेबलवरून पेन खाली टाकला स्वतः आणि खाली पडलेली वस्तू कशी उचलायची हे गुडघ्यामध्ये बसून उचलून दाखवली की खालची वस्तू तुम्ही अशा पद्धतीने उचलायची. त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं तुम्ही जड वस्तू काहीच उचलायची नाही, तुम्ही टू व्हीलरने प्रवास अवॉइड करा. सध्या तर तुम्ही म्हणे
दहा दिवस बेड रेस्ट घ्या आणि फिजिओथेरपी घ्या. बाकी त्यांनी मला विशेष असं काही मेडिसिन पण दिलं नाही. हे पण सांगितलं होतं, जमिनीवर मांडी घालून बसू नका. दहा दिवस ऑनलाईन बुकिंग केलं होतं मी फिजिओथेरपी, त्यापेक्षा पावसे. तर तिने तिची मी ऑनलाईन बुकिंग घेतली दहा दिवस फिजिओथेरपी. ठाण्याला राहत होते मी तेव्हा, आई माझ्याकडे येऊन राहिली आणि ते दहा दिवस मी कंप्लीट रेस्ट केला. मी फक्त वॉशरूमला जायला, आंघोळीला उठायची आणि जेवण करायला. आई तर मला म्हणायची की आंघोळही करू नको, कारण त्यांनी सांगितलं होतं शक्यतो काय करू नका बुवा. पण मी म्हणायची नाही नाही, मी पाच मिनटात शॉवर घेईल, पण बिना आंघोळीची नाही राहू शकत, तर मी आंघोळ करायचीच. तर मला त्या दहा दिवसानंतर एकदम बरं वाटलं, काही त्रास झाला नाही. त्याच्यानंतर साधारण एखाद्या वर्षाने मी जेव्हा घर शिफ्ट केलं तेव्हा मला परत त्रास झाला. बरं, त्रास असा होता की डायरेक्ट डॉक्टर गाठावे लागतात. बरं, मला ती सवय अजिबात नाही की नाही का पेनकिलर घेण्याची, मला मेडिसिन घ्यायला आवडत नाही. पण मग ती इतकी पेन व्हायची की डायरेक्ट डॉक्टर गाठावे लागायचे. मग मी तेव्हा डॉक्टरांना कन्सल्ट केलं. तर गेल्या ह्या पाच सहा वर्षामध्ये जेव्हा जेव्हा माझं एक्झर्शन व्हायचं, म्हणजे मग ते दिवाळीचं घर आवरणं असो किंवा मग हैदराबाद टू नाशिक ट्रॅव्हल असो किंवा मग जिममध्ये वेट ट्रेनिंग केल्यामुळे असो, तेव्हा माझ्या हे लक्षात येऊन गेलं की जेव्हा जेव्हा माझं जास्त एक्झर्शन होतं नाही का, तेव्हा मला हा त्रास होतो. हे पाच वर्ष कमीत कमी मी पाच ते सहा डॉक्टरांना कन्सल्ट केलं. म्हणजे ह्या पाच वर्षात मी तीन चार वेळेस एम आर आय केले. हां, पण जे काकतकरांनी मला नियम सांगितले आणि जो सांगितलं समजावून की तुम्हाला नेमकं झालं काय, ते मला कुठल्याच डॉक्टरांनी रिपीट केलं नाही. इवन काही डॉक्टरांचं म्हणणं तसं होतं की तुम्हाला स्लिप डिस्क नाहीच आहे. एकाही डॉक्टरांनी मला असं म्हटलं नाही की तुम्ही वेट ट्रेनिंग करू नका, तुम्ही खाली बसू नका, कुठलेच नियम सांगितले नाही. नाही नाही, किरकोळ आहे, काहीतरी जड उचलण्यात आलं असेल, मेडिसिन घ्या, बरं वाटेल. आणि मी पण मूर्ख बाई, मी पण कधी सिरियसली घेतलं नाही. मेडिसिन घेतलं की बरं वाटायचं आणि परत आपलं रुटीन चालू. मी कधीच त्या गोष्टीला सिरियसली घेतलं नाही. आता वर्षातून एखाद्या वेळेस आपल्याला डॉक्टरकडे जावंही लागलं तर त्यात काय विशेष नाही का एखाद्या गोष्टीसाठी, असं म्हणून मी त्या गोष्टीकडे सिरियसली घेतलं नाही. आत्ता मला बघायला येणारे रिलेटिव्ह आता येतात, सारखे येत राहतात, मी शूट नाही घेते त्यांचं.
ते सगळ्यांना हा प्रश्न पडला की इतकं बुवा तू इलेक्शनच्या वेळेस प्रचार करत होती, फिरत होती, एवढी ठणठणीत होती, अचानक काय झालं? तसाच प्रश्न तुम्हालाही पडला असेल की अचानक काय झालं. तसं मी तर तुम्हाला सांगितलं, पण काय झालं ना, आता तुम्ही माझं लाईफ बघता, शक्यतो माझं जे की खूप चुकीचं आहे, पायी चालणं माझं होतच नाही, बिलकुल होत नाही. कुठे जायचं असलं गाडीत बसायचं, गाडी जिथे जायचं आहे तिथं गाडीतून उतरायचं. पण झालं काय, प्रचाराच्या निमित्त पंधरा दिवस आम्ही खूप फिरलो, बहिणी बहिणी. आम्ही ऑटोने फिरलो, परंतु ऑटो कशी चा ऑटो रिक्षा कशी चालते, स्पीड ब्रेकरवरून ती दनादन आपटते नाही का. बरीचशी लोकं गल्लीतून मळ्यांमध्ये घरं बांधून राहायला गेली. जिथे जिथे आमचं वोटर होता ति तिथे आम्ही जाऊन पोहोचलो, कारण की आम्हाला बहिणींना आमचं ते कर्तव्य वाटत होतं. माझा भावाचा जो मेन त्याचा सहारा मिलिंद होता तो राहिला नाही आणि त्याला ती उणीव कायम भासते आणि ती भासत राहणार. मिलिंदची जागा आमच्या कोणाच्याच आयुष्यात कोणीच भरून काढू शकत नाही. मिलिंद मिलिंद होता, तरी पण एक आम्हाला आमच्या लहान भावाला सपोर्ट करायचा होता. आम्ही चार बहिणी, शारदा एकत्र कुटुंबात आहे, प्लस तिचे मिस्टरही उभे होते, तिला तिकडेही बघायचं होतं, तरी ती रॅल्यांना आली. दोन तीन रॅल्या काढल्या तेव्हा रॅल्यांना आली ती. पनवेलची बहीण गव्हर्मेंट नोकरीला आहे, त्याच्यामुळे तिला येता नाही आलं. बाकी आम्ही चौघीजणी आणि सागरची मिसेस असं आम्ही प्रचार करत फिरलो. बरं, हे प्रचार करत असताना मला जोपर्यंत दिवसभर फिरायची काही नाही वाटायचं. रात्री आम्ही सिन्नरवरून माझ्या घरी यायचो आणि पहाटे पहाटे माझे पाय ना अक्षरशः असे चावायचे, प्रचंड पेन व्हायची. पण ते एक असतं ना जुनून, माझा स्वभाव तसा आहे थोडा की एकदा मी एखादी गोष्ट ठरवली ती पूर्ण केल्याशिवाय मी ती गोष्ट थांबवत नाही. म्हणून मी ते माझ्या ब्रेनला हे मी सांगून ठेवलं होतं, म्हणजे इनडायरेक्टली, की इलेक्शन होईपर्यंत आपल्याला शांत बसायचं नाही आहे. आणि म्हणून मग मी ते प्रचार करत राहिली. इलेक्शन दोन तारखेला होतं. दोन तारखेला मी सकाळी वोटिंग बूथवर गेली, तर रात्री सकाळी सातला गेली ते रात्री सातला परत आली. त्या बारा तासात मी फक्त एक ग्लास पाणी पिली आणि एवढा कपभर दूध. माझ्या बाकीच्या बहिणींनी खाल्लं थोडंफार, त्या मला रागवल्या, पण माझ्यासाठी त्यांनी, पनवेलची बहीण इलेक्शनच्या वेळेस आलेली होती, ती बोलली की गुड्डीताईने काही नाही खाल्लं, त्यांनी मसाले भात बनवला होता, तर मला डब्बा पाठवला, फोन केला की तुझ्यासाठी डब्बा मसाले भात पाठवला आहे, गाडीमध्ये बसून खाऊन घे. पण मी इतकी इन्व्हॉल्व झाली होती मेंटली त्यात, कार होती आमची तिथे, कारण की प्रशांतजींची साईट
आणि मतदान ज्या ठिकाण होतं, महात्मा फुले शाळेत मतदान होतं. प्रशांतजींचं काम पण तिथेच चालू आहे ब्रिजचं, त्याच्यामुळे आमची गाडी पण साईटवरच होती. मी गाडीत ए सी ऑन करून पाच दहा मिनटं बसून आरामशीर खाऊ शकत होते, परंतु खाण्याची माझी मानसिकताच नव्हती. ना मला भूक लागली, ना मला तहान लागली, ना मी चहा घेतला, ना काही. फक्त सकाळी जे एक ग्लास पाणी आणि एक कप दूध पिऊन गेली तेवढ्यावरच होती मी दिवसभर. आणि तीन तारखेला बघा मी माझ्या घरातून, म्हणजे जेव्हा आता मी व्हिडिओ एडिट करत होते ना ह्या आठवड्याभरात, तेव्हा मला जाणवलं की तीनची सकाळच माझी एकदम रडत रडत झाली. कारण ते मनाला एक नाही का झालं आपलं काम झालं, एक ते जे मला करायचं होतं बा, माझा रोल होता, म्हणजे मीच काय खूप मोठी कोणी नाही, प्रत्येकजण आपापल्या परीने धावत होतं. मग त्या माझ्या इतर बहिणी असतील, माझा भाऊ असेल, माझ्या बहिणींचे मुलं असतील, भावाचे मित्र असतील, प्रत्येकजण जो तो आपल्या आपल्या परीने धावत होता. पण मला माझ्या मला माझ्यासाठी जो मी रोल ठरवला होता तो मी कंप्लीट केला होता. आणि म्हणून एक मला की हा झालं बुवा माझं. आणि मग ते तीन तारखेपासून मला ती पेन व्हायला लागली. इतकी झाली की मी तीनच्या रात्री I think पाठीवर झोपूच शकली नाही. कशी तरी घरात पोटावर झोपून तीनची रात्र काढली. नऊ दिवस झाले मी ह्या दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे. तेच जर मी काकतकरांनी सांगितलेले सगळे नियम पहिल्यापासून पाळत आली असती, नसती खाली बसली, नसतं जड उचललं, त्यांनी सांगितलेले सगळे नियम पाळले असते तर ही वेळ माझ्यावर आली नसती. ही वेळ फक्त या पंधरा दिवसाच्या प्रचारानेच आली का तर नाही. मी पाच वर्ष जे स्वतःकडे दुर्लक्ष केलं, मग ते हळू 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 ते वाढत गेलं. आता याच्यामध्ये एकदम ट्रिगर झालं ते आता याच्यामध्ये. तर ते मी सुरुवातीपासूनच जर डॉक्टरांनी मला दिलेली सल्ला काय करा काय नका करू ते पाळलं असतं तर आज माझ्यावर ही वेळ आली नसती. ती दवाखाना म्हटला की काय खरं नाही, लाखोनी खर्च लागतो. त्याच्यानंतर एक माणूस दवाखान्यात ॲडमिट असतं, पण त्याच्यामागे किती माणसं. आता मा माझ्या बहिणीचे घरचे बिचारे चांगले मेवणे आणि तिची फॅमिली चांगली, तिला आणून सोडलं माझ्याजवळ, पण ती राहते माझ्याजवळ. प्रशांतजी सकाळी येता आम्हाला चहा घेऊन तिला घरी घेऊन जाता, मग ती घरी जाती, त्यांना नाश्ता वगैरे बनवून देती, जेवण बनवती, परत प्रशांतजी तिला घेऊन येता. म्हणजे दवाखान्यात एक माणूस राहतं, पण त्या माणसाजवळ डबे जाणारे येणारे, परत इतर जे नातेवाईक असतं, प्रत्येकाला वाटतं की अरे नाही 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 जायला पाहिजे, बहिणींना वाटतं जायला पाहिजे. आत्ता अक्काबाईचा सकाळी फोन होता, ब एक दोन मैत्रिणींचे कमेंट पण होते, अक्का नाही आली का, अक्का येईल आता, परंतु नाही, अक्काची स्वतःचीच प्रकृती, तिचंही आता किती फिफ्टी फाईव्ह वगैरे एज आहे, फिफ्टी फोर फिफ्टी फाईव्ह, तर तिलाही त्रास होतो. ती पण खूप आजारी झाली, खूप आजारी झाली. तरी पण आज येत होती. तर मी तिला म्हटलं काही नाही झालं, माझं ऑपरेशन व्यवस्थित झालं, तू आल्याने काय मी लगेच पळायला नाही लागणार आहे म्हटलं, काही नाही यायची गरज, नको येऊ म्हटलं, तुलाच एवढं बरं नाही आहे कशाला येते म्हटलं. तिलाही मणक्यांचा त्रास होतो आहे, खूप खोकला येतो आहे, खूप जाम झाली. सुषमा आरोहीची मम्मी नोकरीवाली बाई, आज संडे, आज तिला सुट्टी आहे, तर आता येते प्रशांतजींबरोबर येणार आहे. आता हे गेलेलेच आहे तर मग यांच्याबरोबर येणार आहे. पनवेलवाली नोकरीवाली ती येणार होती, तिला म्हटलं तुला असे वीसला यायचं आहे ना तेव्हा मला बघून घे. तिला मी त्यांचं येणं कॅन्सल. आपण एक जागी बसायचं ना, आपल्यामुळे इतरांना त्रास का? आत्ता आईलाही मी सांगितलं, आईला सारखं असं वाटतं आपली पोरगी ऑपरेशन होऊन दवाखान्यात आणि आपण घरी, तिला सारखं वाईट वाटतं. पण आईला स्वतःचीच प्रकृती एवढी जाम आहे. मी आईला काल समजवलं, आई तू असं बिलकुल नको वाटून घेऊ की बघा बुवा आपण हिच्याजवळ नाही, तुझं वय बघ, पंच्याहत्तर वय झालं, तुझा गोळावर चढतो, तुला चमक निघते, कळा येता. माझं माझ्या चुकीमुळे म्हटलं आहे ना, माझ्याजवळ शारदा आहे, माझे मिस्टर आहे, माझा मुलगा आहे, सग घरचे डॉक्टर आहे, ते घरच्यासारखं मला एकदम ट्रीट करताय, तर अजिबात काळजी करू नको. सांगण्यामागचा भाग हा की पहिल्यांदा काकतकरांनी सांगितलेले नियम जर मी व्यवस्थितपणे पाळले असते, काळजी घेतली असती, डायरेक्ट जमिनीवर बसले नसते, जड वस्तू उचलल्या नसता, सगळ्यात मेन ज्याच्यावरून मला तुमच्यापैकी पण बऱ्याच जणी रागवल्या आणि इवन माझ्या बहिणी नातेवाईक पण, की स्वच्छतेचं जे मला वेड आहे ते मी थोडं कमी केलं असतं, एखाद्या हेल्परची मदत घेऊन ते कामं केले असते. चालू चालू मी स सोफे सरकवते, चालू चालू टेबलं सरकवते, असे उद्योग करत राहते, म्हणून ही वेळ माझ्यावर येऊन ठेपली. तर माझ्या स्वतःच्या अनुभवातून सांगते की प्लीज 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 कृपया तुमच्यापैकी कोणीच माझ्यासारखा मूर्खपणा करू नका. डॉक्टर जे पण तुम्हाला सांगतात, आपल्याला सांगतात, आपल्या भल्यासाठी सांगतात, आपण ते नीट जाणून घेतलं पाहिजे, काय केल्याने काय होतं काय नाही केल्याने काय नाही होत, ते समजून घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणेच आपण वागलं पाहिजे. शेवटी शरीर हीच आपली खरी संपत्ती आहे, नाही का? आरोग्य विकत घेता नाही येत. एकदा शरीरामध्ये एखाद्या गोष्टीचा बिघाड झाला की तो झालाच, नाही का? असं म्हणून तुमच्यापैकी प्रत्येकाने आपली आपल्या घरच्यांची काळजी घ्या असंच मी सांगेन. आणि एवढं प्रेम, एवढं माझ्यासाठी चांगल्या प्रार्थना तुम्ही केल्या, त्याच्यामुळे मी सुद्धा लवकरच बरी होऊन घरी येणार आहे. त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. काळजी घ्या.